जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रेशन कार्ड कसे डाउनलोड करायचे तुमच्या मोबाईल फोनमध्ये, लॅपटॉपमध्ये, तुमच्या PCमध्ये. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला स्टेप बाय स्टेप एकदम सांगणार आहे की रेशन कार्ड कसे डाउनलोड करतात. तुम्ही जर पहिल्यांदाच naukri katta या यूट्यूब चॅनलवर आला असाल तर naukri katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच ज्या व्हिडिओजच्या नोटिफिकेशन ज्या आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पाहूयात रेशन कार्ड कसे डाउनलोड करतात ते.
तर आपण आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर पोहोचलेलो आहोत. तुम्हाला जर लॅपटॉपची स्क्रीन किंवा डेस्कटॉपची स्क्रीन जी असते ती तुमच्या मोबाईलमध्ये कशी करायची हे माहिती नसेल तर तुम्हाला वर आय बटनमध्ये व्हिडिओ भेटून जाईल. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे की तुमच्या मोबाईलमध्ये डेस्कटॉप स्क्रीन कशी करतात ते. तर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचे आहे महाराष्ट्र फूड सप्लाय डिपार्टमेंट. हे सर्च केल्यानंतरून तुम्हाला जे आहे तर हे सर्च केल्यानंतरून ही सर्वात पहिली वेबसाईट जी येत आहे ही महाराष्ट्र, ही जी वेबसाईट सर्वात पहिली येत आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतरून तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतरून तुम्हाला या ठिकाणी जे आहे ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली याच्यावर तुम्हाला जे आहे ते क्लिक करायचं आहे. ठीक आहे, याच्यावर मी क्लिक करतो. त्यानंतरून तुम्हाला या ठिकाणी इथं ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली हे जे हा बॉक्स दिसत आहे तुम्हाला, या बॉक्सच्या मध्ये या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी या ठिकाणी क्लिक करतो. त्यानंतरून तुम्हाला या ठिकाणी एक नवीन वेबसाईट भेटेल. इथे या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, मी या ठिकाणी क्लिक करतो. इथं ओके करायचे, तुमचा नवीन टॅबमध्ये हे जे आहे ते ओपन होऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतरून तुम्ही सिम्पली ration card याच्यावर कर्सर नेला, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. इथं रेशन कार्ड जो ऑप्शन दिसत आहे इथं तुम्ही सिम्पली तुमचा कर्सर जर घेऊन गेलात ना तर तुम्हाला असं नो your ration card हे दिसत आहे का, नो your ration card याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतरून तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा फिल करायचा आहे. हा ZPXBR. Okay, ZPXBR verify. आणि या ठिकाणी तुमचा जो रेशन कार्ड आहे नंबर तो या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. इथे जो बॉक्स दिसत आहे या बॉक्समध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो रेशन कार्डचा नंबर आहे तो टाकायचा आहे. मी माझा रेशन कार्डचा नंबर या ठिकाणी फिल करतो. तुम्ही तुमचा रेशन कार्डचा नंबर टाकल्यानंतर इथं व्ह्यू रिपोर्ट हा ऑप्शन दिसेल त्याच्या समोर, तर त्या व्ह्यू रिपोर्टवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथं व्ह्यू रिपोर्ट दिसत आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर मी या ठिकाणी क्लिक करतो व्ह्यू रिपोर्टवर. त्याच्यानंतरून जे आहे ते तुमचं रेशन कार्ड जे आहे ते तुमच्यासमोर येईल. तुम्ही ही जे रेशन कार्ड आहे ते सेव्ह करायचे असेल तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये, तुमच्या PC मध्ये, तर या ठिकाणी सेव्हचा ऑप्शन आहे. जसे की मी तुम्हाला दाखवतो, एक मिनिट. या ठिकाणी क्लिक केल्यानंतरून तुम्हाला सेव्हचा ऑप्शन येतोय. ठीक आहे, तुम्हाला वर्डमध्ये ही फाईल डाउनलोड करायची, एक्सेलमध्ये करायची, पॉवर पॉईंटमध्ये करायची, PDFमध्ये करायची, या ठिकाणी भेटून जाईल. तसेच तुम्हाला प्रिंट जर काढायची असेल ही फाईल तर तुम्हाला सिम्पली तुमच्या जे लॅपटॉपमध्ये आहे किंवा PCमध्ये आहे तुम्हाला Ctrl+P type करायचे आहे. आणि जर तुम्ही हे मोबाईलमध्ये पाहत असाल तर या ठिकाणी जे आहे तर या ठिकाणी तुम्हाला प्रिंट your ration card हे दिसेल. तर तुम्हाला simply print your ration card या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तुमच्या मोबाईल फोनमध्ये तुम्हाला Ctrl+P तुम्ही प्रेस केल्यानंतर लॅपटॉपमध्ये PCमध्ये तुम्हाला असं इंटरफेस पाहायला मिळेल. एक मिनिट, Ctrl+P type केला की तुम्हाला जे तुमचं रेशन कार्ड आहे तुम्ही इथं प्रिंट your ration कार्डवर क्लिक केलं की तुम्हाला तुमचं रेशन कार्ड जे आहे ते ओपन होईल. मी प्रायव्हसीसाठी काही जे डेटा आहे तो मी ब्लर केलेला आहे, तो तुम्हाला दिसू शकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे रेशन कार्ड आहे तुमच्या स्मार्टफोनमध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये, तुमच्या PCमध्ये हे डाउनलोडही करू शकताय, तसेच तुम्ही पाहूही शकताय. तुम्हाला कुठे बाहेर जाण्याची आवश्यकता नाही आहे.
तर नक्की ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला जे आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा शेजारील, कारण तुम्हाला अशाच व्हिडिओजच्या नोटिफिकेशन ज्या आहेत त्या तुम्हाला भेटत जातील.
I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच आपल्या naukri katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच व्हिडिओजच्या नोटिफिकेशन ज्या आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपल्या naukri katta या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नोकरीविषयी तसेच इतर माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटत जाईल. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.